ब्लॉगची सुरुवात प्लीज पायल, काय बोलू नको, तिचा डायलॉग घे ना प्लीज.
तिचं बघ.
पिंकूचा.
पिंकू ये, पिंकू ये,
पिंकू, ए वाव, आपला बेडरूम किती सुंदर दिसतंय, कारण की आम्ही जरासा सेटअप बदललाय.
पिंकू बोलिये ना तुझा डायलॉग प्लीज.
आणि
नको प्लीज, नाही नाही
पिंकूला घ्या ना.
अरे स्टार्टिंग तर करू दे, आज काय
नाही नाही नाही
पिंकूला घ्या, स्टार्टिंग करायला आली, प्लीज दाखव.
आहे.
आमची लाईट गेलेली आहे आणि या काय
नाही नाही, तुम्हाला म्हणजे एक खरं सांगते, आमची आज मेन आज आपला रक्षाबंधनाचा दिवस, नारळी पौर्णिमेचा दिवस, आणि सकाळपासून आमची लाईट गेलेली आहे.
हं, हं.
सकाळपासून आमचा इन्व्हर्टर पण आता संपायला आलाय.
थांब, डायलॉग. आणि या घामाच्या धारा बघा,
पिंकू डायलॉग.
आम्ही सगळी साडी लावणार होतो, असा हेवी मेकअप वगैरे करणार होतो, बट
घामाच्या धारा बघा.
गिव अप गिव अप केला.
सकाळपासून लाईट गेली आणि आम्ही सगळ्यांनी गिव्हअप केला, पण पिंकूने गिव्हअप नाही केला. पिंकूने साडी लावली.
आमचा एक बिचारा एक भाऊ खाली येऊन बसला, त्याला बोललो चमकीचा कुर्ता घाल, बिचारा घालून आला आमचा दादा.
आमचा आमचा दादा सकाळी आलता, हाफ हाफ पॅन्टवर आलता. तर त्याला मी बोललो, दादा आम्ही साडी लावणार आहोत सगळी, तर तू पण असा ग्लिटरीवाला असा कुर्ता घालून ये. तर बिचारा आता खालचा आता पंखा बिंखा सगळा बंद झालाय, खालचा अख्खा बंद झालाय आणि कालोखात बिचारा चमकीचा कुर्ता घालून आलाय. मी समजू शकते त्याची फिलिंग.
कांदा बिंदा कापून दिला ग म्हणा.
हा म्हणजे आम्हाला टाइम होत होता तयारी करायला, तर तो बोलला मी कांदा बिंदा कापते, तुम्ही जाऊन तयारी करा.
हे त्याला दोनला निघायचं आहे, दीड वाजले.
चला चला चला, अशा प्रकारे आपला रक्षाबंधनाचा ब्लॉग हा स्टार्ट होतोय.
बाबा बांगडी फुटली.
पिंकू काय चाललंय?
सत्याना
त्याच्यावर गाय गाय चालली. चला चला लवकर तयारी करा.
चला आम्ही ना
घाम एवढा आलाय, बांगड्या कसा कसा हातात चालल्या.
जाम घामालाय खरंच, आंघोळ करून काय फायदा नाही. सो चला बघूया अशा प्रकारे हसत खेळत आजचा दिवस कसा जातोय. खूप मजा येणार आहे, सगळा मी एंडपर्यंत बघत राहा आणि जेवढा पॉसिबल होईल तेवढा मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. आणि डेली ब्लॉग असं मी नाही बोलत, कारण की मी दरवेळी असं बोलतं आणि राहतं, बट ठीक आहे, बघूया आजचा दिवस आपला कसा जातोय. गाईज अशा प्रकारे मी फुल ऑन रेडी झालोय, म्हणजे फुल ऑन रेडी.
हा तुम्ही गाडी दिसते का?
केस पण अशी ही मम्मी आता राहू दे, आता हेअरस्टाईल हाय ती हाय तशीच राहू दे.
राहू दे,
आणि क्रीम नाही, पावडर नाही, फक्त लिपस्टिक लावलं ना, आया चमक ओरिजिनल ग्लो आला आणि पिंक.
अजून काम पुसूनच दिवस चाललाय.
एवढी गरमी, मॅचिंग झुमका घातलं तिला, ग्रँड सगळं.
हा ना, खरं जाम गरम होते, जाम म्हणजे आंघोळ झाली आतून.
बाहेरचं ना आतलं वातावरण सेम झालंय.
आणि मेन काय झालं माहितीये का, जवळजवळ पाच सहा दिवस पाऊसच नाही पडलाय, त्याच्यामुळे जास्त गरम करते.
हे नानीचे नानीच्या गौरीना चला जेवायला.
आणि आज हा आणि आज आज तरी लाईट ठेवायची र, किती गरम केले.
फोन दे, पाणी दे.
दरवेळी आमची रोजची लाईट जातं, पण आज सण होता तरी लाईट ठेवायची. सो चला जाऊया खाली, दादाचे रिॲक्शन बघ. गाईज बस फक्त मी कानातलेच घातलेत आणि लुक ॲट the glow.
आणि पिंकू स्टील असून ते
आणि पिंकू स्टील अजून तशीच आहे.
आणि गरम नुसता गंतन घालते की असा नको ना पावडर नको.
चल.
मस्त ग्लो आलाय बघ, खरोखरचा ग्लो आलाय. सो चला, हे कानातले ऑनेस्टली सांगायचे तर हे मी शंभर रुपयाचे घेतलेत कारल्यावरून. शंभर रुपयाचेच ना?
सुंदर वाटतात, सुंदर.
हां, मस्त वाटतात.
असे जुने वाटतात, जुने स्टाईल.
आ आणि हेअरस्टाईल तर खूपच छान झाली माझी बाबा.
ए लाईटा बंद करा, दरवाजा बंद करा.
चला
पडलं शी गरम बरी कशी तयार होऊन आलो नाही तर बाबा
दादा, इथं तयार हिची बघशील तर तयारी, पिंकूची बघशील तर.
पावडर दोनदा पुसली तिने फुटली. आता सेट झालं.
एक तरी लाईट लागेल, जाम गरम करते.
आता किती का
हा एवढं बाबा वरती झुकझुकतय.
ए रे, एक लाईट,
एकच आहे.
नाही ती पण लागल, दादाच्या साईडची लागल.
एकच लाईट
बाबा दादा तू नाही
थांब, तिथून लागेल. तुला फॅन दिलाय ग, मेकअप वाले बनशी.
केस उडतात माझे.
कानांचा घाल.
अरे अरे देव पण मग त्याला माहिती आहे ना का आपल्याला मेकअप करायला लागतं, मग जराशी लाईट पाठवायची ना.
आमचा दादा बघला कसला हँडसम आहे, वाटतं त्याला एक पोर आहे चिंजुरावाचा.
चला पटापट घ्या.
साऊ चल. साऊ, साऊने काय आणलंय?
चिंजू नावाचा एक पोरगा.
मस्त आहे.
मस्त आहे. मुंबई आणले.
मस्त.
Mental. Sorry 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 guys, sorry
थांब, देऊ आणते थांब. इतनी हवा मत दे दो.
sorry sorry. Fan बंद करून ओनली लाईट पाहिजे होती.
दिवेश भाऊना सांग रात्री या, मी नाही राखी बांधायचो. आलं शंभर वर्ष आयुष्य.
त्यांना पाठव इथून.
फोन कर.
नाही
नको येऊ दे. जाम गरम करते. जाऊ तिथंच बरी होतीस. बाबा वाचला.
काय बंद करायचं म्हणजे? एक लाईट बंद कर.
नको नको र, इकडची नको र.
कर बंद. वरचं काय चालू नाही राहिला.
मी का बोलते रस्त्यावर बसून बांधायची राखी आपण.
तर फोटो घे.
मेन काम.
का
एकदाच अजून एक मेन काम राहिलाय.
पिंकी कुठे आहे?
ए
आता फोटो काढूया, मी जाते कामाला.
ए एक बाहेर घेऊया फोटो.
ये.
तुमच्यासाठी सोय करून ठेवलेली आहे.
या या
बॅग सांभाळून ठेवू. तुमच्या बायकोची बॅग आहे.
बाबा इथं ठेव.
खूप नाजूक बॅग आहे.
तुमच्या बायकोने कसली भारी राखी आणली.
प्रूफ आहे. आता कोणता आहे रुमाल?
हाय गरमी.
आजचा ब्लॉग फक्त झुमीच्यावरच झाला पाहिजे.
नाही तो जाणार नाही आतमध्ये, तो असा बरोबरच राहील.
नाही नाही सेट आहे पावडर.
पिंकू
असा वॉटर प्रूफ आहे.
कट्टी आहे ना? कट्टी नाही नाही
नाही नाही पट्टी घ्या. नाही तरी पट्टी घ्या.
पट्टी घ्या तरी पण घ्यावं लागेल, घ्यावं लागेल.
घ्यावं लागल, घ्यावं लागल, घ्यावं लागल.
घे पट्टी घे. काय पट्टी सांगला मला दिवेश भाऊ काय झालं.
मी काय बोलू? मी काय नाही बोललो.
तो काही नाही सांगत, चल या वाढणार आता.
तुम्हाला किती वाजता जायचंय? जेवून झालं ना आता?
नाही, जेवून आलो.
जेवायला बनवलाय मी, तरी
चांगलाच कधी
काय जेवला पहिले
पण जेवलं. पुलाव पुलाव बनवलाय.
श्रावण महिना माहिती आहे आम्हाला काय.
जेवण.
जेवून का आलो तुम्हाला माहिती आहे ना मी बनवल्यावर.
तू बोललीस, तू बोललीस जेवायला ये.
मग तुम्ही नाही बोलाल का?
चल घे चल.
जमाल लढार आहे, जमाल लढार. काम करायचं आहे.
का?
नाही नाही, काय झालं माहिती आहे, तिने नाववाल्या राख्या सगळ्यांना सांगितलेल्या, तर त्याची एक्स्ट्रा त्यात साईजची राखी आली तर तुझी राखी तिथंच राहिली.
काय रे, तुम्हाला रामाची राखी. कोण माझा कुठे?
पण तिने तुझ्यासाठी बघ स्पेशल पिंकू दापायला दाखव का आणलास.
हर्षल दादा. जय श्रीराम.
हा?
मला तीच पाहिजे.
हा?
हॅलो, बोल.
म्हणजे सगळ्यांसाठी त्यांच्या नावाची
चालेल मग.
लवकर ला.
न माझ्यासाठी अशी का?
तुम्ही स्पेशल आहो ना,
अ.
काय स्पेशल बिशल नाही.
तुमचा ना अख्खे जगाला माहिती आहे. मी का माहिती असं ठीक आहे.
तिला
मग
बोललो तुम्हाला तर तुम्ही म्हणला हा रेडी आहे.
पायल दाखव जय श्रीराम.
जवळ आले.
नाही नाही, राहू दे, नाही पण.
पण नाही.
भावासला गरम नाही, नाही भावासला गरम नाही झाला पाहिजे.
हा. हे?
Thank you so much.
तसं नाही, असं भेट.
ती काढून टाक पण.
हम्म, आता पायल PAYAL PATIL स्वतः ब- ब- बसली नवरी आहे ती.
अशी कोण बसत? ती बसलेली का?
तिला भ- पुरं हे कर.
हसतोस तरी किती?
गाणं येते का नाही तुला? बोल, बहीण भाऊचं गाणं येते.
बोल सोनियाच्या आधी.
ग.
So cute.
तो भाऊच करायचा आहे का? वहिनीला भाऊच करायचा आहे तो.
हो भैयाचा, हे भाभीचा भैया.
म्हणजे यांच्या बाजूला एक भैया राहतोय, त्याचा भाऊस कामाला जातो तर ही रडत.
आकार.
हे घे बेडरूम. हा, हात जोड, हात जोड.
कशाला? नको ग.
तुला येल्ला पण द्या.
गोड भराव, गोड भराव.
बरोबर. झाला सुरळीत झाली.
नीट असा ठेव.
मिठाई हाय का देऊ? मिठाई देऊ का?
नीट असा ठेव. अय, झूम कर कॅमेरा.
अय, गोड देऊ का भगवाला?
हाय हाय, साखर आहे.
जाम गोड नको अजून. हा, खंडा पित.
असं घे. वडा खाल्लंस तेव्हा ग साबुदाण्याचं, तेव्हा नाही घालता दुखत.
हो, बरं खाल्लं आम्हाला.
हं?
आता नाही खाणार ती, आता तिला.
हं. अय, खालची कधी सेलिब्रेशन आणून द्या तिला खावा गिफ्ट.
हम्म, नुसतं नका राखी बांधू.
आता सांग कुठली गाडी आहे.
कुठली?
एकच सांग.
पाया पड.
ए.
पाया पडा तो.
पडेल ग, पडेल, पडतं सगळं.
ग- घे.
तिकडं तिकडं
नको ग, राहू दे, राहू दे, बस बस.
हसते जा.
सगळं रिलेशनच चेंज करून टाकलं आपण.
घे घे. मी म्हातारी हो.
Hello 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 hello.
Hello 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 hello.
घे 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 घे.
बाबा.
Direct डाय.
slanting Direct crash.
अय, राखी बांधल्यावर पैसे देवाच नसतात.
तिकडे हा दे, इथे दे, इथे.
Five hundred, five hundred rupees.
नाही तर नासून.
गाईज, अजूनपर्यंत आमची लाईट आलेली नाहीये.
खोल पहिला खोल. प्लीज प्लीज, तुझी मागणी आहे.
अख्खा कालोख झालाय. सावकाश वाटतंय.
खपलो.
पॅक गण्याचे ब्लाऊज.
पिंकू काय?
आणि या काय आणि या घामाच्या धारा.
आणि या या लाटा बघा गावाच्या.
पिंकू, तुला साडीमध्ये कसं वाटत, कसं वाटतं सांग ना.
खूप छान, खूप छान.
हा?
तो ग्लो ग्लो
आणि अय, म्हणजे पिंकूच इथं घाम आहे ठीक आहे, तिच्या हाताला पायाच्या बोटापासून सगळीकडे घामवले
सगळं ती मध्ये बांगड्यामध्ये स्मूथ निघतात.
आणि त्यांना कंट्रोल नाही होत बिचारा आता.
ते सोड शाहू, जरा मागचा गला दाखव.
लय गरम हं. नाही पण असं नाही पाहिजे, सणासुदीच्या दिवशी तरी लाईट पाहिजे.
न आपण कशी एक्साइटमेंट संध्याकाळी मेकअप मेकअप करत संध्याकाळ झाली तरी पण अजून काय
हा ना, म्हणजे नाही असं बरोबर वाटत, म्हणजे असं सणासुदीची लाईट गेली का नाही बरोबर वाटत.
गरम होते, खूप गरम होते.
जाम गरम करत.
माझं तर वांदच झालं, माझा फोन हरवला कालोखार, माझा फोन नाही भेटत घरात.
निस्ता वल्ला वल्ला.
नुसतं वल्ला वल्ला चाललंय.
काय माहिती घरशी कोण पलवल.
पलवलं नाही ना कोणी?
ब्लॉग नाही करत पायल.
गाईज, काय आता याच्या काय ब्लॉग करू सांग, लाईटच नाही आमची सकाळपासून. लोक घाबरतील ना अशी बघून. तशी काय तयारी पण नाही केली आम्ही, ओरिजिनलच सुंदर दिसतो. पण आता मी ना साऊ आणि पिंकूची तिथं बसल्यान ग बिचारा.
सकाळची साऱ्या नेसल्या,
मी ना साऊ आणि पिंकूची कंडिशन आत्ता समजू शकते की त्यांना कसा होत असेल, कारण की मी पण आता साडी लावली आणि दुष्टूनी पण.
ड्रेस घातला तरी नको तो नुकरी बिल काय.
लुक रिव्हील कर रे तुझा जरासं बघू. आणि अशा प्रकारे आम्ही सगळी कंटाळलो का की सकाळपासून लाईट नाही, पण हे बरोबर नाही र.
हे बघ ना, पुरा कालो.
हा ना, अख्खा हॉल आमचा अख्खा कालो पण नाही दिसणार आता.
हे बघ,
आणि नाही र, असं बरोबर नाही वाटत सणासुदीला लाईट.
सगळी सुवा देतात. ते दुकानवाल्यांकडे गेलेलो मेणबत्त्या आणायला, तेव्हा तर मेणबत्त्या घ्यायला मग किती जण आली, सगळ्यांचा भाऊस बंद कालोखा नेणार आहे.
हम्म.
सगळं पुढं संपलं त्यांच्याकडचं.
हा ना, असा वाईट वाटतंय. ठीक आहे, बघू आली तर आली. मग अशी हिंट दिली जराशी आलती, जराशी आलती.
डिस्को दिवाने
गप न ठेवू ना, मला घाम किती आला. बघूया लाईट आली तर दाखवते ब्लॉग.
काय लोकांकडे
नाही
बाबा मम्मी बघ.
चा ठीक आहे, भेटूया आपण थोड्या वेळातच.
ते पकड एक मिनिट. हे चला दुसरी ये.
How the जोश,
Pinku पिंकू जोश दाखव.
लाईट आली आता.
चल पटकन बसा, चला म्हशी म्हशी म्हशी.
how the जोश, how the जोश.
चला
दुष्टू चल. आता लाईट आली, सगळी कंटाळलो सगळे, म्हणजे इच्छाच नाही राहिली.
दुष्टू, तू आता वरती का चाललीस? आली आली. ए या काय तुझ्याच येत नाहीये.
माझ्या हा भेटले आहे, बघू ना. एक आली.
हिचं एक्सप्रेशन आत्ताच मस्तच हायलाइट्सला या स्टाईल.
यावर आता तोंडावरचे खरोखरचे बारा वाजलेले दिसत आहेत.
सकाळची लाईट गेली
खरंच
पण साऊचा जोश आहे. अजून एक
नाही, ती ऍक्टिंग करते. आता लुक दिसते रसा असं चांगला. पिंकू खोटी स्माईल आहे आमची ती.
जा ते बॅग घे ना, बॅग घे.
करायला पण.
एक
की
एक डायरचं फाउंडेशन फाउंडेशनला पाहिजे का त्यांना? बरोबर आहे.
याच्यानंतर तोंड नका दाखवू म्हणा का.
बंडी तू पण ये. कमी नाही ना एखादी नोट?
मोजून बघ.
ही किती फेर है.
मोजा.
Thank you.
तुम्हाला जा, तुम्ही थोडी राखी म्हणली मला.
बेकार.
आमच्या कंजूस माणसाकडे पैसे सुटले. येस.
ते कोण दिलं?
साईनी.
ठेव का नाही पप्पांची ठेवा.
मला पण
तर मी बोललो पण आता क्यूट दिसत.
रॉकी कशी दिसते?
असं बोलली नाही, पण ते कसं काय अचानक आलं?
अरे मीच काला दिसतो, मीच काला
पहिले असं गोल असायचं ना काकांचं, असं
नाही,
दिसतो.
करून घेतलं आणि
ब्राईटनेस कमी आहे म्हणून तसं वाटतंय.
काय
गोरा दिसत.
अरे नाही बाबा, मी काला दिसतोय बघ.
करून घेतलं.
मी बोलतो मला
ए, अजून एक अंदाज क्लास, अजून एक क्लास.
काय?
तू बोल कसा दिसतोय मी.
साऊ तुझ्या फोटो आहेत, हे ड्रॉप कर.
तू बोल कसा दिसतोय मी.
तुला काहीतरी डायलॉग तुझला असेल ते मला माहिती आहे.
नाही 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 नाही, बोल ना, बोल ना, बोल, चांगलाच बोलेल मी.
तुझ्या भावना. मी कसा दिसतो?
ते पण ठेवा मला दे.
डुकरासारखा दिसतो मेल्या.
आणि तू सेम टू सेम डुकरीन.
चालेल, तू डुक्कर तर मी डुकरी.
चालेल.
तू
कुत्रा तर मी कुत्री.
अजून एक बोलणार होता पण जाऊ दे, जास्त नको ना.
मी हत्ती होती, तू हत्ती, तुम्ही हत्ती.
तू हत्ती तर मी हत्ती. सांगितलं सांगितलं डिश आण, त्यांनी ही डिश आणली रॉकी
साऊ त्यांना जीन्स पॅन्ट
बरोबर.
तुझ्यासाठी.
जास्त नको, ते हाफ पॅन्ट
हम्म. आणि आणि असं मी काय बोलतो, तू रसा घे आणि असा पी.
कसला रसा?
नाही, पहिला असं चिवडून
यो
दीदी काय करते ये
आपण केलं होतं एकदा.
कधी चिवडा चिवडी कधी गेली?
कधी मला नाही आठवत.
भिडा भिडा भिडी करायला कुठे
मला नाही आठवत.
विडा विडी.
गेली ती? ए केपडी जरा भीड.
बिडा बिडा बिडू बिडू.
बोलू तुम्ही तुम्ही पहिला बोला.
पहिला जा तिकडे कॅमेरा सांग पहिला.
नाही, इथं बोलून जाय.
हा.
बोलून जाय.
तू व्हॉट्सअप पे नंबर करा.
आता मी टाकते पत्तीला स्टाईल बॉय.
हा
ओके.
बाबा, किचन किचन Kitchen.
Come on.
चलो.
Sai Sai.
Size.
हा येस.
E O O O.
ये.
वा,
आता आता आता
आता का आता कोणता बुमरा?
आता दुसरा कोण?
आता दुसरा.
आता कोण?
बुमरा.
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 चलो, नीट फोकस कर. ऍक्शन बाबू, एक्सप्रेशन पण सेम.
नीट. बुमरा. ये.
आता कोण?
आता
चल.
जडेजा.
जडेजा.
जडेजा नको, जडेजा लेफ्ट. चल चल.
हा, चल
चहल चहल चरण चरण चहल चहल बाबू, चरण चहल चहल चहल.
चल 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 चरण नाही, चल.
हा, चला.
काय?
नाही नाही नाही,
हा. हा?
आता कोण?
आता
अजून कोण
जडेजा.
टी शर्टची जर्सीची नाव.
हम्म, जा.
हा चल
माहिती आहे का तुला?
रोहित शर्मा पासून स्टार्ट.
बघू चल.
बाबू ये.
बाबू रोहित शर्मा.
हा,
हम्म बोल.
रोहित शर्मा.
Rohit Sharma forty four. Bumrah
हात काढ.
आता
nine nine ninety three. काय
कोण हो? बोला.
काय बोललेलं आता पहिला?
विराट कोहली.
हा, विराट पाटील एट एटी.
विराट कोहली. इकडे नाही.
अजून आणि
अजून Pathirana पण
Pathirana
Hardik Pandya.
Hardik Pandya thirty three. Pathirana Pathirana ninety nine.
जा आता.
Okay.
अजून कोण कोण
ओके साई.
अजून कोणता सांग.
ऋषभ
ऋषभ पंत.
कोण?
सतरा. धोनी सात. सूर्या सिक्स सिक्स्टी थ्री. अजून ईशान किशन ईशान किशन ट्वेंटी थ्री.
धोनीचं नाव घेतला.
एक.
ए, ए, ए,
आपल्याला ध समज नाही, प समज नाही, म समज नाही, हे कसं समजतंय? हा?
एक राहिलाय.
कोण?
कोण?
नाही, दोन दोन. Sunil Narayan nine seventy four.
हम्म.
आणि रसल बारा.
कहाँ से आता इतना ज्ञान? हा?
अ, त्याला एक गाणं येते पंजाबी तुमच्याच जमान्यातला. बाबू कुठला तरी, बाबू कुठला गाणं येते तो?
कुठला बाबू पंजाबी गाणं बोल.
झोका लिवाचं का झोका लिहितय?
हम्म.
बाबू, कुठला गाणं येते पंजाबचा?
बरोबर आहे.
साईश, कुठला येते पंजाबी सॉन्ग?
आता त्याचा इंटरेस्ट यात नाही, आता त्याचा इंटरेस्ट चेंज झालाय.
सॉन्ग सांग ना बाबू, तो एक बोलत होता तो भारीवाला.
काय रे?
तीच काढली पेड्यांची.
हे दे मम्मीला.
कोण सेंट मारतय यो?
बाबू नको असो.
दिसत असतो म्हणून मी असं.
लोकसभा वापस ठेवा. तीन कामं करेल.
बॅग मोठी आहे, गिफ्ट छोटा आहे.
एच एन एम आहे, एच एन एम.
बुमरा वाईट. तीन बॉल तेरा.
बंधन छूटना नहीं चाहिए भाई.
पंधरा सो खालची गेला सरळ जिंकलो. सेव्हन्टीन झाल्या.
ग भिजला ग.
इमर्जन्सीला होईल आता.
फिफ्टीन. आता किती माहिती आहे का?
बाय.
हॅपी रक्षाबंधन.
सेव्हन्टीन आता आता कोण बोलत?
दादाचा येते वाटतं.
मी पहिलीला होतो, क्लासला तेव्हापासून राखी बांधते.
गाईज, अशा प्रकारे आमचे कॉस्ट्युम्स बदललेले आहेत.
ती माझ्यानंतर ती बांधायला लागली.
हा, केपटी केपटी. अशा प्रकारे आमचे कॉस्ट्युम्स बदललेले आहेत.
बदलले.
अशा प्रकारे घाम सुकलेला आहे कारण लाईट आलेली आहे.
देवाची चुकलेला आहे.
आणि ब्लॉगचा मेन लीडर आज होती
एंड एंड पण तिच्याकडनं करा प्लीज.
पिंकू.
सुरुवात तिची.
आणि सजेश खूप कम्फर्टेबल बसलाय. तुम्हाला वाटते कम्फर्टेबल बसलाय?
अरे हाय.
काय सजेश का?
हा ना, तुला बघून मलाही झालाय.
अरे मला काय स्ट्रेचेबल आहे बघ.
जा ट्रॅक पॅन्ट टी शर्ट घालून ये, नाही तर तुला मॅक्सी देते, खूपच कम्फर्टेबल.
माझी आपण देऊ का?
आपण नाहीतर यांचं कपडे इथंच पडलेलं
हे तर असं होईल मॅक्स.
अरे पण पोरा तशी कम्फर्टेबल असतात, आपण नस.
असतं. पोरी नसतात <laughs> बिलकुल नाही, त्याला मॅक्सी घातल्याशिवाय कम्फर्टेबल नसतं. आणि आता ब्लॉग एंड करते. नुसतं आमचे दिवसभर लाईट गेली त्याच्यानेच ब्लॉग भरलाय आणि ब्लॉग जाम भारी झालाय खरंच, शपथ विचारीला जाम.
हिलाच विचार,
लगेच टाक.
लगेच उद्या लगेच टाकते.
हीच मेन आहे.
आणि अशा प्रकारे एंड करते ब्लॉग. आणि सगळ्यांना परत एकदा happy Rakshabandhan.
Rakshabandhan. हातात बरं.
अरे अरे हा,
गुड्डी वाली.
Bye guys,
bye bye.
Mummy
love you.
बच्चे के दिल में बटाटा वडा,
mummy घे. बाबू बाय करा. बाबू बाय करा.
बच्चे के दिल में बटाटा वडा.
बटाटवडा.
रप्पा रप्पा चप्पा
Bye guys, bye.
रंपा रंपा
चप्पा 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 रप्पा रप्पा.
रंपा रंपा चंपा चंपा चचा डिबुका डिसा.
रंपा डंपा डंपा डम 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 डम.
नाही, रक्षाबंधन धंडोक धुंडोक धुंडोक.
चला गाईज बाय.
Bye bye
भाऊ
बाय करा.
bye bye.
शेट आहे भाऊ आमचं. बघा कसं बसलाय.
बाय गाईज. अशा प्रकारे एंड करतोय ब्लॉग. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.